तर गाईज, दुसऱ्या व्हिडिओ मध्ये आपलं स्वागत आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठं स्किप न करता. तर तुम्ही पाहू शकता नजारा, खूप छान नजारा आहे, एक नंबर असा नजारा आहे. तर आपली दुसरी व्हिडिओ आहे, तुम्हाला आधी दाखवलेली ती दुसरी आहे. तर पूर्ण बघा, आपण तुम्हाला हा घाट दाखवणार आहे. पण या घाटाचं मला नाव माहित नाही ॲक्च्युली, पण काही विषय नाही, तुम्ही अशीच व्हिडिओ बघत राहा. तर इकडं पाहू शकता तुम्ही, जंगलामध्ये बंगले बांधलेले खूप छान असे. तर थोडा थोडा पाऊस पण चालू आहे खतरनाक. तर काही विषय नाही, चला अशीच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तर इथं तुम्ही पाहू शकता जर्सी बैल खतरनाक.
अबे कोण घालतोय बाई?
तर आम्ही घाटामध्ये, तर हा या घाटाचं नाव माहित नाही मला, मी भरपूर वेळेस येलंय पण मला काही माहित नाही या घाटाचं नाव. तर या घाटामध्ये खूप छान असं मंदिर सुद्धा आहे, तुम्हाला मी दाखवत आहे व्हिडिओ मध्ये. तर इथं पण आहे, तर तुम्ही पाहू शकता मंदिर, भरपूर असा वारा सुटलेला आहे. तर इथं खूप छान असं मंदिर आहे. तर इथं मंदिर आहे खतरनाक. तर इथं गाडी सुद्धा लावलेली आहे. तर इथं वरती काहीतरी काम चालू आहे, तुम्ही पाहू शकता. भरपूर वर असे बसलेले, इथं मशीन चालू आहे, कारण की इथून त्यांनी लाईट नेलेली आहे खतरनाक मध्ये. तर इकडं पाहू शकता तुम्ही, रस्ता पण खूप छान असं आहे, एक नंबर, खूप छान असं वातावरण आहे,
सांग ना मामी, एक नंबर.
एक नंबर.
तुझी कंबर हिचा
तर दिनूभाई आमचा गाणे म्हणतोय, एक नंबर तुझी कंबर, काय ते गाणं आहे नवीनच नवीन,
तुझी चाल.
त्याला म्हणतोय चाल शिकी शिकी, खूप छान. इकडून काय भंगारवाल्याला आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. नाही नाही बाई माणूस बांधून चालवली. तर काही कॅमेऱ्यावर पाणी सांडलेलं आहे, त्याच्यामुळे काही एवढा खास व्हिडिओ आलेली नाही. तर काही विषय नाही, थांबा मी पुसून घेतो.
बघा
अशीच व्हिडिओ तुम्ही बघत राहा.
नागमोडीची वाट.
तर तुम्ही पाहू शकता कॅमेरा पुसून झालेला आहे माझा खतरनाक मध्ये. अरे माणसं भाजी सापडतात काची तरी. तर आबा एक नंबर आभाळ आहे गाईस खतरनाक मध्ये. तर गाईस इथं कोणतं तरी गाव आहे, त्या गावापाशी आम्ही पोहोचणार आहे आता थोड्या वेळामध्ये. खूप छान दिसलेला गाव आहे. थोडी व्हिडिओ हलती कारण की मी मोबाईल हातामध्ये घेतलेला आहे. तर घ्या सांभाळून तुमच्या भावाला, काही विषय नाही.
छान असा नजारा आहे. तर गाईस, मी तुम्हाला आता दुसऱ्या व्हिडिओ मध्ये ना ललित लिंगदेव दाखवणार आहे. अशीच व्हिडिओ तुम्ही बघा, कुठं स्किप न करता. तर आता इथं एक पुढं गाव आहे, ते दाखवणार आहे मी. तर गाईस, इथं सुद्धा मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान असं छोटं मंदिर आहे. तर इकडं गावामध्ये सुद्धा मंदिर आहे. चिंचच्या त्या बाजूला खूप छान असं मंदिर आहे इकडं. तर अशीच व्हिडिओ बघत राहा तुम्ही. तर गाईस, आपण पोहोचलेलो आहे या गावामध्ये, पण गावाच्या बाहेरून रस्ता आहे. मंदिर तुम्ही पाहू शकता, किती छान असं मंदिर आहे.
Back side.
हा, खतरनाक मंदिर आहे गाईस. इकडे नजारा पाहू शकता तुम्ही. ओ तेरी तो. तर गाईस, इथं गाव आहे, गावाचं नाव काही माहित नाही मला. तर इथं जर माहिती मला, काय विषय नाही. तर गाईस, आता आपण दुसऱ्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला ललित लिंगदेव दाखवणार आहे. तर दुसरी व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा, कुठं स्किप न करता.